नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आणि नवीन व्हिडिओची सुरुवात आता मयुरी करतला. होय ना मयुरी? रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि आम्ही आता काहीतरी ना कुठे जाणार आपण? माणिक चौकमध्ये जातलो. माणिक चौक तिकडे काय असं तर आपल्याला माहिती नाही, तर तुमका दाखवतोय. मयुरी सांगित तिकडे काय काय असं आता सांगशील ना तू, कारण मी गाडी चालवणार आहे बरोबर?
सांगशील म्हणजे तिथे सगळं खायचं आहे, खाऊ गल्ली आहे.
खाऊ गल्ली.
रात्रीच्याच असते फक्त.
हा, मग ते तुलाच सांगायला लागेल, कॅमेरा घेऊन तुलाच बसायला लागेल ना. चला, पुढचा सगळा मयुरी करतला. येस.
हा.
तिकडे काय काय आहे सांग आता, आधी थोडी हिंट देऊन ठेव.
काय नाही, माणिक चौकला सगळं खायचे असते, रात्रीचेच असते ते, अख्खं रात्र असते.
गाडीवरती जरा जोरात बोलायचा, कारण तू घरात वाटतं जेवलीच नाहीस. जेवलंच नाही.
आता खायचे आहे ना म्हणून नाही जेवली.
हे मला मालवणीत सांग ना.
काय?
मालवणीत जरा, तू मालवणीत सुरू कर आज.
आता माका खाऊच्या काय बोलले? मी नाही खाल्लंय. कशाला नाही खाल्लंय?
हा, मी विचारतो कशाक नाही खाव. हा चल.
माका थंय खाऊच्या म्हणून. बरोबर बोलली.
ओके. Yes, perfect. तर मंडळी, या अहमदाबाद असा इकडे बघा, कपडे बिपडे ना भरपूर भेटतात स्वस्त स्वस्त मध्ये असं म्हणतात, पण ते स्वस्त नाही समजला ते.
स्वस्त असते पण क्वालिटी थोडी हे असते.
हा. हा, बाकी इकडे कपडे भरपूर असत बघा. आता तुम्ही सांगतालाच की गाडी चालव आधी म्हणून, तर मी गाडी चालवते. चला तर मंडळींना आम्ही पोचलो. काय पोचलो?
माणिक चौक.
माणिक चौक. तिकडे काय काय असतंय आता सांग आता.
माणिक चौक. खायचे सगळं असते.
म्हणजे काय काय?
सगळं वेगवेगळं असते. आता आपण घेईल तेव्हा दाखवू ना.
चिकन.
सगळे बाहेरून येतात.
थांब, आज इलो घ्या फिराक तरी द्यावा जरा. क्या?
कॅमेरामॅन इधर.
ओके. मोये मोये.
गांधी इधर पीते ते बोलतो.
मोये मोये मोये. तर इकडे केवढ्या एरियात भरपूर मोठ्या एरियात अरे.
होय. ओके, खाला.
काय?
Ice cream sandwich.
नको नको, थांबा जरा, जरा थांबा, आतमध्ये घुसाक तरी द्यावा. नको नको नको, जरा थांबा, आताच जेवण इलो.
अजून तर हे सगळं ना भरणार आहे, सगळे लेट लेट येतात.
ओ काका, वडापाव वडापाव विडापाव काय ना इकडे? त्यांच्या
माझी माझी वस्तू आली.
काय तिथे काय आहे तुझं? हा, तो व्हिडिओ मध्ये तो आतमध्ये आडवा जात होता, तसा हात पकडतो. त्याला वाटलं की हात पकडल्यावरती व्हिडिओ दिसणार नाही. सेंटचा वास इथे मस्त येतोय रे.
त्याला अत्तर हवं होतं ना सर्वेशला.
हा हा, विचारते.
मला एक तर डोका चढ. चिली पान, चॉकलेट पान. मैं तो चॉकलेट ही चूज करूंगी. न्यूटेला.
काय आहे त्याचं नाव? काय स्ट्रॉबेरी काय या.
स्ट्रॉबेरी आहे. ते रोज असतात ना.
हे किती थंड आहे वाटतंय. ते नाही, वरचं असतं. बाजूला मान कापेल. का त्याची चपाती होती? घरी बनवशील ना? चल सुरू कर, कर सुरू. मस्त मस्त.
हे आता आपण काय खाल्लं? तवा तवा आईस्क्रीम.
तवा आईस्क्रीम.
आणि आता आपण काय खाणार आहे?
Sandwich ice cream.
Sandwich ice cream.
म्हणजे सँडविचच्या मध्ये आईस्क्रीम असते.
ओके, थांबा थांबा. सँडविच आईस्क्रीम सँडविच, चल घे, पण ते बनवताना मला बघायचं आहे.
ते का तिथे बनवतात.
चल, ओके.
तुमको रबड़ी आइसक्रीम बनाई है ना?
तर आपण आता चॉकलेट ना?
ये बटर, अमूल बटर.
ये बटर, ओके. ब्रेडच्या वर बटर लावलेले आणि त्याच्यानंतर अमूल रबडी.
ये रबड़ी अमूल की.
त्यानंतर chocolate.
Chocolate, ये choco chip.
Choco chips.
ये अमूल चीज.
Cheese.
चीज. ये इसका आएगा.
ओके.
ये आइसक्रीम आएगा.
आईस्क्रीम आला, ice cream.
Ice cream, choco ice cream.
Okay
ये तीन स्लाइस में जीपी में
okay.
4 piece. इसमें लिया ये वापिस रबड़ी आएगी.
रबडी.
रबड़ी.
फिर से चीज.
फिर से चीज.
झाला, पोट भरला.
ये चोको चिप.
वा, एक नंबर. चला चल, उठव उठव एक पटकन. त्या आतमधलं आईस्क्रीम झालं ते हे वितळ. हा, असं खायचं.
मग तसंच असतं.
डोपक्या बिपक्या बघून काहीतरी आंघोळ करूची लागतली या खावचा म्हणजे.
थंडी आहे.
ते घेवा घेवा, चला पटापट. लास्टला मी घेतलंय म्हणजे माका घेऊक बरा ना.
हे घे हातात.
थांब, माझ्या गळा होते तू. ओके, ए माका चमचो देवा.
मस्त आहे, पण परिस्थिती डेंजर आहे.
चीजमुळे खारट वाटते ना.
मोए मोए करो.
क्या हुआ?
जामुन शॉट पी के मोए मोए जामुन शॉट सर गांधी जी इधर ही पीते थे जामुन शॉट. पैसे दिवाली पे देना आयो.
हा, काय पण सांगतोय जामुन.
ओ भैया आओ ना, पैसे दिवाली का आप जो
हा, सगळ्यांना सांगतोय तो, गांधीजी इधर ही पीते थे. मोए मोए.
भाई एसी चालू कर.
एसी चालू कर बोलतोय.
इथेच खाल्लं.
काय सांगू तुमका मंडळींनू माझे हाल. कारण ना काय झालं माहिती आहे, तिकडे सगळे आयटम भेटतात, युनिक युनिक आयटम भेटतात, पण ना चिकनचा काय भेटत नाही.
नो.
मोठो लोचा काय करायचा. मग वाटतं ना मी आमरटात नाही येताना ना कोंबडी दप्तरात घालून आणला असतं, दप्तरात म्हणजे माझ्या बॅगेत घालून आणला असतं तर बरा झाला असता. मारून मारून मी खाल्ला असता. इकडे इकडे चिकनचं काय नामोनिशानच नाही गावना माका.
કેટલા કરું ગોટાલા?
हा सगळे अंगावर धावतास काय का? सगळे अंगावर धावतात रे. थांबा जरा. खय गोटाला खय खय बनवतलात त्यांका आधी समजा नाही.
मराठी थोडी.
हा म्हणजे तात्ता.
वीडियो बनाओ जे.
हा चला दिखाओ.
एक घोटाला का वीडियो बनाते हुए.
क्या अभी क्या बोला? घोटाला, घोटाळा. हा तर घोटाळा बनव. वा, रपरपीत डेअरिंग. माका सगळं दाखवतो खरा, पण मी घराकडे बनवतो लय. हा मी ट्राय करू शकतोय. हे एवढा का हे इटम ना जाईल. किती काय काय टाकतात बघा. बाबा प्रमाणात टाक, सकाळी लवकर उठायचा लागत. साखर बिकर येणार इटम ना रे बाबा. आता ढीग इस्कट.
घोटाला. वा, आणि असे घोटाला बिटाला खावासाठी गर्दी बघा किती असतात इकडे. हा, आम्ही चिकन शोधतो. हात बीत धुवून घेतलास काय? तोंड पण धुवून घेऊ का आता? बस गरगर इली. काय माझ्या अंगावर उडवला, पिसावलं काय कसं का? काय चाललंय यांच्यावर? कसे भांडतात ते बघा. किलेस किलेस एवढा करू जाऊ आता तर कढईतच करायचा की ना. काय रे वा, त्याच्यावर घातल्यान त्याच्यावर घातल्यान आणि परत काढून घेतल्यान. वा, घोटाळा येलो, घोटाळा आला, घोटाळा घोटाळा. हे का आतमध्ये दिले नाही चटणी बिटणी?
हे हाफ फ्राय सारखं वाटतंय.
चटणी सांबार.
हा हा. मी एकच खाईल, एक पीस खाईल. चला करा सुरू. चॅलेंज विलेंज का हाय? चॅलेंज तू नाही खात? फटाफट फटाफट.
मका काय आहे? काय आता काय खाल्लेलं? घोटाळो खाऊ ना बघा, मग घाम येलो आणि पोट झाला पॅक, तरी पण यांका अजून खाऊचाच आहे. पाणीपुरी. आणि त्याच्यानंतर आपण काय खायचं? शॉर्ट.
जामुन shot.
चलो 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 चलो, अभी मेरे को दिखा ना लेकिन.
चालू करो भाई.
एसी नहीं चाहिए मेरे को. नहीं, दिखाओ दिखाओ मेरे को. ए काय को ए कुठचा घ्यायचा आहे?
वेगवेगळे आहे ना. जामुन, किवी, मँगो, पान, फालसा, सीताफळ.
सीताफळ, मला एक सीताफळ.
दो सीताफळ.
दो सीताफळ.
दादागिरी.
दादागिरी.
दादागिरी मेरे को. तेरे को. फालसा. एक
आहे एवढा लगेच झाला सीताफळ. सीताफळ घे ना.
ये फालसा.
ए फालसा आणि दादागिरी. दादागिरी किधर आहे? खयचा रे दादा? दाखव तोंड त्याचा दादागिरीचा. हे दादागिरी, ए या दादागिरी काय? जामून नको, दादागिरी दाखव. पी ना, पी ना पटापट. ये कौन सा है? ये दादागिरी है. भेंडी भारी रे.
फुल दादागिरी है, फुल दादागिरी है.
चल घे दादागिरी.
ओय ओय ओय, त्याच पेलू होतो.
हा.
Smoke biscuit.
आता पुढे पुढे पुढचा प्लॅनिंग सांग.
पुढच्या प्लॅनिंग घरी जाऊया.
तर असं घरी जाऊया झालं.
मग आता सगळं खाऊन झालं आहे ना.
तू सांग, बोल बोल, चालू आहे व्हिडिओ.
काय बोलू, मला माहित आहे चालू आहे.
हा.
झालं, आम्ही फिरून झालं, खाऊन झालं, आता घराकडे जातो.
तो मंडळीनं आमचा आता खाऊन वगैरे झाला, पोट जाम झाला, घराकडे जेवलेलो आणि आता काय डेअरिंग नाही, बरेचसे आयटम राहिले आता, तर नेक्स्ट टाइम कधीतरी ट्राय करूया. तर ह्यो आता तो आयटम जो खाल्लेलो काय तो ग्लासात ना बारक्याशा, तो मग आता 40-50 रुपये होतो.
50.
त्याच्या अगोदर आम्ही काय खाल्लं ते?
घोटाला डोसा.
काय?
घोटाला डोसा.
घोटाळा, घोटाळा. तर तो 280 रुपये होतो. आणि त्याच्या अगोदर काय खाल्लं?
Sandwich, ice
sandwich, ice cream sandwich. ते किती रुपये होतं?
200.
तर 200 रुपये होता. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. आता आम्ही जातलो घराकडे, झोपतलो, कारण आत्ता वाजले आहेत 12. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत टाटा.